ट्रॅक्टर-ट्रॉलीच्या चाकाखाली ढकलून तरुणाचा खून करणाऱ्या तिघांच्या मुसक्या आवळल्या. बावीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी. जुन्या वादातून ट्रॅक्टर-ट्रॉलीच्या चाकाखाली ढकलून विशाल अप्पासो लोकरे वयवर्ष एकोणतीस राहणारा संतमळा याचा खून केल्याप्रकरणी कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक आणि गावभाग पोलिसांनी सागर मोहन वाघमारे, यश अरुण चौगले व संतोष मनोळे सर्व राहणार इचलकरंजी या तिघांच्या मुसक्या आवळल्या. रविवारी येथील न्यायालयासमोर त्यांना हजर करण्यात आलं. बावीस जानेवारीपर्यंत या सर्वांना पोलीस कोठडी ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले.
शुक्रवारी रात्री उशिरा विशाल याच्या खुनानंतर संशयित आरोपी फरार झाले होते. घटनेनंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर व गावभाग पोलिसांनी संशयित आरोपीचा शोध सुरू केला. संशयित आरोपी परराज्यात जाणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार पथकाने संशयिताचा शोध घेऊन सागर वाघमारे, संतोष मनोळे या दोघांना सावंतवाडी रेल्वे स्टेशनवरून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता एकमेकाकडे रागाने बघण्याच्या कारणावरून घटना घडल्याचं कबूल केलं. संशयितांपैकी यश अरुण चौगुले हा इचलकरंजी परिसरात असल्याची माहिती गावभाग पोलिसांना मिळाली. त्यानुसार गावभाग पोलिसांनी चौगुले याचा शोध सुरू केला होता. पंचगंगा साखर कारखान्याजवळील शहापूर रोडवर चौगुले याच्या मुसक्या आवळल्या. या तिघांनाही रविवारी पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.